Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शासकीय वाळू डेपोला सुरुवात. सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांच्या हस्ते फीत कापून वाळू डेपोला सुरुवात. गोरगरिबांना मिळणार स्वस्तात वाळू. नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांच्यासह मान्यवरांच्या प्रयत्नांना यश. शासनाच्या कल्याणकारी योजनांतर्गत गोरगरीब नागरिकांना स्वस्तात वाळू मिळावी यासाठी निर्माण करण्यात आलेल्या वाळू डेपोला माहूर तालुक्यातील केरोळी फाट्याजवळ सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली, तहसीलदार किशोर यादव, नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांच्या उपस्थितीत आज दिनांक सहा रोजी दुपारी तीन वाजता उद्घाटन करण्यात आले. हा डेपो सुरू झाल्याने घरकुलधारकांना आता सहज रेती उपलब्ध होणार आहे. रखडलेले शासकीय वाळू डेपो सुरू व्हावे यासाठी नगराध्यक्ष फिरोजभाई देसानी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात पाठपुरावा केला होता. त्यांच्या पाठपुराव्याला यश आल्याने त्यांचे अभिनंदन होत आहे. राज्य शासनाने वाळूचे उत्खनन, साठवणूक व ऑनलाईन प्रणालीद्वारे विक्री याबाबतचे सर्वेक्षण नवीन धोरण शासनाने जाहीर केले आहे. नागरिकांना स्वस्त दराने वाळू उपलब्ध करून देणे व विकास कामांच्यासाठी आवश्यक असणारी वाळू उपलब्ध व्हावी हा या धोरणांचा प्रमुख उद्देश आहे. सर्वसामान्य जनतेला शासकीय दरात वाळू मिळणार आहे. माहूर शहरासह तालुक्यातील गोरगरीब नागरिक, घरकुलधारक, व्यावसायिकांना वाळू नसल्याने घर व इतर बांधकामात प्रचंड अडचणी येत होत्या. शासनाकडून आयोजित वाळू डेपोला सुरुवात होण्यासाठी उशीर लागल्याने अनेक नागरिकांचे घरकुलाचे स्वप्न अर्धवट राहिले होते. नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांच्यासह तालुक्यातील इतरही काही मंडळींनी जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्याकडे सतत पाठपुरावा केला होता. मात्र प्रशासकीय अडचणीमुळे डेपो सुरू होण्यास विलंब झाला होता. आज गुरुवार रोजी सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांच्या हस्ते शासकीय वाळू डेपोचे रीतसर उद्घाटन झाल्याने नागरिकांना ऑनलाईन बुकिंग करून सहज वाळू उपलब्ध होणार आहे. यावेळी तहसीलदार किशोर यादव, नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी, कंत्राटदार असीमभाई अन्सारी, मारुती रेकुलवार, निखिल जाधव, नगरसेवक रफिक सौदागर, सय्यद इम्रान, आकाश जाधव, रामेश्वर मुसळे, प्रदीप केंद्रे, जितू चोले, राजू पवार, इम्रान शेख, नवाब शेख, इम्रान शेख, नवाब शेख, मोईद शेख, फिरोज शेख, मोहम्मद भाई, नवाब बबलू शेख, अहिम शेख, मंडळ अधिकारी विजय पाईकराव, जी बी कवळगावे, S G Phulari, S K Salsundar, Talathi Chandrakant Babar, V P Rajurwar, Sheetal Raut, Ram Thackeray, लाभार्थी राजू एडगमवार दहेली यांच्यासह घरकुलधारक, लाभार्थी नागरिक उपस्थित होते. लाभार्थ्यांनी सेतू सुविधा केंद्रातून ऑनलाईन नोंदणी करावी.
शासनाच्या धोरणानुसार विविध योजनेतून व आर्थिक परिस्थितीतून नागरिकांना घरकुल दिले जाते. मात्र रेती उपलब्ध होत नसल्याने व महागडे रेती घेणे लाभार्थ्यांच्या आवाक्याच्या बाहेर असल्याने अनेक कुटुंबांचे घरकुल अजूनही अर्धवट स्थितीमध्ये आहे. शासनाने घातलेल्या घरकुल धारकांना मोफत वाळू या सर्वसामान्यांच्या हितासाठी निर्णयानुसार लाभार्थ्यांनी सेतू सुविधा केंद्रातून ऑनलाईन नोंदणी करावी. नोंदणी केलेल्या लाभार्थ्यांना घरकुल योजनेद्वारे घरांची बांधकामे करण्यासाठी पुरेशा प्रमाणात वाळूची उपलब्धता होणार आहे. फिरोज दोसानी, नगराध्यक्ष माहूर. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.